नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महामेट्रोकडून जिल्ह्यातील सर्वंकष वाहतूक आराखडसादर लोकप्रतिनिधींनी आराखड्याचा अभ्यास करून सूचना कळवाव्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार. पुणे जिल्ह्यातील वाढती लोकसंख्या आणि रोजगारांची संख्या लक्षात घेऊन सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महामेट्रोकडून सादर पुढील तीस वर्षाच्या एक लाख सव्वीस हजार चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या सर्वसमावेशक वाहतूक आराखड्यामध्ये काही बदल, सूचना असल्यास सर्व लोकप्रतिनिधींनी येत्या सात ते दहा दिवसामध्ये महामेट्रोला लेखी स्वरूपात कळवाव्यात, अशा सूचना उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिल्या. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, लोकप्रतिनिधींना मेट्रोने सादर केलेल्या आराखड्याचा अभ्यास करून त्यांना वाहतूक व्यवस्थेच्या अनुषंगाने वाहतूक कोंडी कशी कमी करता येईल त्यासाठी नवीन मार्ग, पर्यायी रस्ते आदींबाबत मेट्रोकडे सूचना कळवाव्यात. महामेट्रोकडून त्याबाबत तांत्रिक तसेच आर्थिक व्यवहार्यता तपासून आवश्यकतेप्रमाणे आराखड्यात बदल करण्यात येतील. श्री शिवतारे यांनी पुणे ते लोणावळा लोकलच्या फेऱ्या वाढवाव्यात तसेच सासवड येथे बसडेपो सुरू करावा, पुणे ते नीरा लोकलची सेवा सुरू करावी, बंद केलेल्या मार्गावरील बसेस सुरू कराव्यात अशी मागणी केली. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बडगेची रिपोर्ट.